सांगली मिरज कुपवाड येथील गटार चोरीला गेल्याची तक्रार सांगली जिल्हा सुधार समितीनं पोलिसात केली आहे. सांगली सुधार समितीतर्फे गेल्या महिन्यापासून सांगली मिरज आणि कुपवाड परिसरातील गटारीच्या नावानं प्रचंड मोठी लूट चालू आहे. या विषयावर सांगली सुधार समितीमार्फत गटार शोध मोहीम सुरू केली आहे. यावेळी महापालिकेनं केलेला प्रचंड भ्रष्टाचार समोर आला आहे. एका गटारीवर दोन दोन वेळा पैसे खर्च करून दाखवण्यात आलेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी असतात, पण कुपवाड येथील धोंडी घाटामध्ये एकच गटार आहे आणि दुसरी गटारच नाही आहे, पण महापालिकेच्या दप्तरी दोन गटारींची नोंद आहे. यावेळी सांगली महापालिकेनं कुपवाडमध्ये एकाच जागी चक्क दोन वेळा खर्च करून देखील जागेवर गटार नसल्यामुळं गटार अज्ञात इसमांनी चोरल्याची तक्रार आज पोलीस स्टेशनला दाखल केली आहे. जर गटार चोरांना लवकरात लवकर पकडून गटार पूर्ववत ठिकाणी आणून न बसवल्यास सुधार समिती पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करणार आहे.
होता, परंतु महापालिकेने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. म्हणून आम्ही ही सुधार समितीमार्फत गटार शोध मोहीम सुरू केलेली आहे. याच्यामध्ये महापालिकेने केलेला प्रचंड मोठा भ्रष्टाचार दिसून येत आहे. महापालिकेला माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीमधून असं स्पष्ट झालं की धोंडी काका नगरमध्ये मकानदार घर ते लाटीघर आणि चव्हाणघर ते साठेघर इथंपर्यंत रस्त्याचे दुतर्फा गटार केलेली आहे. प्रत्यक्षात ज्यावेळेला आम्ही इथून बघितलं तर धोंडी काका नगरमध्ये ही घरच नाही आहेत, तर ही घरं बाजूच्या वसाहतीमध्ये आहेत, बाजूच्या अशोक कामटे नगरमध्ये आहेत. अशोक कामटे नगरमध्ये जर बघितलं तर दुतर्फा गटार सांगितले, परंतु एका बाजूला ती गटारच नाही आहे. आणि विशेष म्हणजे या गटारीवरती एकाच गटारीवरती दोन वेळा पैसे खर्च दाखवलेत. एकदा जवळपास 6 लाख रुपये आणि एकदा 3.5 लाख रुपये असे दोन वेळा खर्चून एकच गटार केली असं महापालिकेच्या कागदावरून दिसून येते, परंतु प्रत्यक्षात मात्र गटारच नाही आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी कागदावरती असणारी गटार प्रत्यक्षात दिसत नसल्यामुळं ती कुठल्या तरी अज्ञात इसमानं चोरून नेलेली असावी म्हणून पोलिसात फिर्याद दिलेली आहे. तसंच आयुक्तांना देखील तक्रार केलेली आहे. आणि त्याच्या तक्रारीमध्ये आम्ही असंही म्हणलेलं आहे की ह्या गटार चोरणारा भामटा कोण आहे, मग तो भामटा महापालिकेतला आहे का काय याचाही शोध घेण्याची गरज आहे. आणि एकाच गटारीवर दोन वेळा पैसे का खर्च झाले हे शोधण्याची गरज आहे. आणि या निमित्तानं आम्ही नागरिकांना एक आवाहन करतोय की तुमच्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी गटारींची कामं झालेली आहेत ती बोगस कामं आपण उघड करतोय, तर त्या संदर्भात काही माहिती असेल तर ती सांगली जिल्हा सुधार समितीकडे तुम्ही कळवावी.